एस व्ही सी एस कनिष्ठ महाविद्यालय एम I D C Solapur येथील महाविद्यालयामध्ये प्राचार्य आदरणीय श्री एस के भमाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली थोर समाजसुधारक रयतेचा राजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे उपप्राचार्य धनंजय नकाते सर होते. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती महाविद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आली. कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने शाहू महाराज यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे उपप्राचार्य धनंजय नकाते सर होते. उपप्राचार्य धनंजय नकाते सर यांच्या हस्ते राजश्री शाहू महाराज यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून महाविद्यालयाचे उपप्राचार्य धनंजय नकाते सर यांनी महाविद्यालयाच्या वतीनं महान समाजसुधारक शाहू महाराज श्री शाहू महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन केले. यावेळी व्यासपीठावर प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृता क्षीरसागर या विद्यार्थिनींनी केले. तसेच विद्यार्थ्यांची भाषणे झाली. कुमारी हिरापुरे कावेरी, कुमारी कावेरी हुंडेकरी, कुमारी गडगी अर्चना या विद्यार्थिनींनी आपल्या भाषणातून शाहू महाराज यांनी दीनदुबळ्या बहुजन समाजाच्या उद्धारासाठी केलेल्या विविध कार्याची सखोल माहिती आपल्या मनोगतातून व्यक्त केले. चिरंजीव रोहन दुधगुंडी या विद्यार्थ्याने आभार मानले. कार्यक्रमात सहभाग नोंदवला. कार्यक्रमात सहभागी विद्यार्थिनींचे व मार्गदर्शक प्राध्यापक वर्गाचे उपप्राचार्य धनंजय नकाते सर यांनी कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग परिश्रम घेतले.
सदैव आमच्या हृदयी विराजमान, सदैव आमच्या हृदयी विराजमान. शाहू महाराज यांचे अखेर शाहू महाराज हे एकूण सहा मे एकोणीसशे बावीस रोजी अखेरचा श्वास घेतला. या.
अमरत्व प्राप्त होतं. म्हणून तर आज एवढी वर्ष होऊन सुद्धा आपण या महापुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. ते शरीरानं नसले तरी विचारानं आपल्या सर्वांमध्ये असतात.